विपश्यना म्हणजे एखादी गोष्ट जशी आहे तशी जाणणे. गौतम बुद्धांनी पंचवीसशे वर्षापूर्वी या साधनेचा शोध लावला आणि कैदी व्यवस्थित वागून ज्यावेळेला तो बाहेर पडतो ना, तर तो माणसासारखं जीवन जगू शकतो आणि माणसांमध्ये पुन्हा एकदा तो मॅच होऊन आनंदाने जीवन जगू शकतो. मंगलमैत्रीची साधना असते. दहा दिवस पूर्ण मौन पाळायला लागतं.
बरं.
कोणाशी बोलायचं नसतं, काही लिहायचं नसतं, काही वाचायचं नसतं. बाह्य जगाचा सगळा संपर्क तोडून आंतरजगताचा अभ्यास करण्याची साधना आहे आध्यात्मिक स्पिरिच्युअल लेवलला, की बहुत बडा पुण्य होता है जिस किसी को विपश्यना जैसा ध्यान मिलता है, असा एक वचन आहे.
हल्ली धकाधकीच्या युगामध्ये वाढलेला ताणतणाव कमी करण्यासाठी अनेक जण विपश्यनेकडे जाताना पाहायला मिळतात. यामध्ये बॉलिवूडमधील कलाकार असतील, राजकारणातील मोठे नेते असतील किंवा अन्य क्षेत्रातील बडे व्यक्तिमत्व विपश्यना करताना आपण पाहतो. पण नेमकं विपश्यना काय आहे, विपश्यना केल्यानंतर काय फरक पडतो, ह्या सगळ्या गोष्टी मी जाणून घेणार आहेत. माझ्यासोबत आहेत विपश्यनेचे उपासक, प्रसारक आणि प्रचारक Datta Kohinkar सर.
नमस्कार.
सर, स्वागत आहे तुमचं. अनेकांना कुतूहल आहे की विपश्यना नेमकी काय आहे आणि विपश्यना केल्यानंतर काय होतं. आता जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय तर महाराष्ट्राचे एक माजी मंत्री धनंजय मुंडे, ज्यांना फार आजार जडला होता, ताणतणाव येत होता, म्हणून त्यांनी आत्ताच विपश्यना केली आणि विपश्यना केली म्हणून याची चर्चा आता होऊ लागलेली आहे. मग मुळात पहिला प्रश्न माझा तोच आहे या अनुषंगाने की विपश्यना म्हणजे नेमकी काय आहे आणि ही विपश्यना केल्यानंतर काय होतं?
विपश्यना म्हणजे एखादी गोष्ट जशी आहे तशी जाणणे. गौतम बुद्धांनी पंचवीसशे वर्षापूर्वी या साधनेचा शोध लावला आणि श्वास आणि संवेदनांच्या आधारावर आपल्या मनाच्या शुद्धीची प्रोसेस हे दहा दिवसाचं शिबिर म्हणजे विपश्यना आहे. तर ही साधना भारतातून लुप्त झाली होती. पूज्य आचार्य सत्यनारायण गोयंका गुरुजींनी पुन्हा ती एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये भारतात आणली आणि प्रशिक्षण कार्याला आरंभ केला. तीन दिवस पहिल्यांदा श्वासाच्या साह्यानं मन एकाग्र करायला शिकवतात की जेणेकरून मन सूक्ष्मतम होऊन जातं आणि उरलेल्या सात दिवस आपल्या शरीरामध्ये ज्या संवेदना आहेत, सेन्सेशन्स, त्याच्या आधारावर मन समतेत राहून विकार काढून टाकण्याची जी प्रोसेस आहे ती शिकवली जाते. शेवटच्या दिवशी मंगलमैत्रीची साधना असते. दहा दिवस पूर्ण मौन पाळायला लागतं.
बरं.
कोणाशी बोलायचं नसतं, काही लिहायचं नसतं, काही वाचायचं नसतं. बाह्य जगाचा सगळा संपर्क तोडून आंतरजगताचा अभ्यास करण्याची साधना आहे, ज्यामुळे तुमच्या मनाची शुद्धी होते, निर्मलता होते आणि नव्वद टक्के आजार हे मानवी मनाशी संबंधित असतात असं मेडिकल सायन्स पण सांगतं. त्यामुळं आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला की मान्य धनंजय मुंडेजी विपश्यनेला बसले तर त्यांना काही आजार आहे असा तुम्ही उल्लेख केला, जे काही आजार असतील किंवा त्यांच्या मनावर जे काही ओरखडे ओढले असतील किंवा मनावर जो काही ताणतणाव आला असेल तो निर्मूलन करण्या म्हणजे तो नि काढून टाकण्यासाठी त्यांना विपश्यना हा एक उत्तम पर्याय आणि त्यांनी चांगला पर्याय निवडला, त्यामुळे निश्चितच त्यांना त्याचा उपयोग होईल.
काय फायदा होऊ शकतो त्यांना? म्हणजे हल्ली त्यांना सध्या जे काही चर्चेले जाते तर त्यांना वेगवेगळे आजार सांगितले जातात, ते फार डिस्टर्ब आहेत असंही बोललं जातं. तर काय फायदा होऊ शकतो त्यांना हे सगळं त्यांनी हे पूर्ण कोर्स केल्यानंतर, शिबिर केल्यानंतर?
हजार युद्ध जिंकण्यापेक्षा मनाचं एक युद्ध जिंकणारा योद्धा सर्वश्रेष्ठ असतो. मन चिंतिते वैरी न चिंती, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. त्यामुळे सर्व गोष्टींचं मूळ मन आहे. तर मनावर आत्तापर्यंत जे काही ओरखडे ओढलेले आहेत, जे काही मनामध्ये स्ट्रेस साचलेला आहे, तर तो सगळा स्ट्रेस रिमूव्ह केल्यानंतर मन सबल होणार आहे, निर्मल होणार आहे. त्यामुळं सायकोसोमॅटिक आजार बरे होतील, निर्णय क्षमता वाढेल, चांगली झोप येईल, शारीरिक विकार दूर होतील, चंचलता दूर होईल, ग्रास्पिंग पॉवर वाढेल, स्मरणशक्ती वाढेल आणि ॲटोमॅटिक चांगलं आयुष्य जगण्यासाठी शरीर सबल आणि मन असल्यानंतर माणूस चांगलं जीवन जगू शकतो.
बरं.
तर निश्चितच त्यांचं आयुष्यमान वाढेल आणि एक चांगल्या प्रकारे ते अजूनही उत्तम प्रकारे समाजाची सेवा करू शकतील. कारण मन शुद्ध झाल्यानंतर माणूस चांगलं काम करू शकतो. विवेकानंद म्हणले की मनुष्य निर्मळ झाला की राष्ट्र निर्माण होणार आहे. त्यामुळे त्यांच्या मनाची निर्मळता झाली की ऑटोमॅटिक निर्मळ कामाला वेग येणार आहे आणि चांगलं काम होईल त्यांच्याकडून.
बरं. विपश्यना हे तुम्ही आता सांगितली, मात्र विपश्यना कुठं करायची असते, त्याचे कुठे सेंटर असतात? महाराष्ट्रापुरतं सांग सांगायचं झाल्यास तर कुठे कुठे सेंटर आहेत त्याचे?
विपश्यनेचं प्रमुख केंद्र आहे इगतपुरी, त्याला धम्मगिरी असं म्हटलं जातं. तर तिथं जवळजवळ पाच ते सहा महिन्याचं वेटिंग असतं आणि हां वेटिंग असतं, सहा महिने अगोदर बुकिंग करायला लागतं.
वेटिंग इतका मोठा आहे? बर.
म्हणजे परदेशी लोक फार इगतपुरीला येतात. त्यामुळे इगतपुरीने एक जनरल नियम केलेला आहे की प्रत्येक भागात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, शहरांमध्ये सेंटर आहेत. त्यामुळं त्या भागातील लोकांनी त्या सेंटरवर साधना करावी असं एक ते सजेस्ट करतात. त्यामुळे इगतपुरीला परदेशी लोकांचं जास्त आगमन होतं आणि जास्त ॲडमिशन तिथं दिले जातात.
बर.
आणि पुण्यामध्ये तुम्ही म्हणाल तर दोन केंद्र आहे, एक स्वारगेटला आहे आणि एक मरकळला आहे. आळंदीजवळ मरकळ गाव आहे त्या ठिकाणी, मग कोल्हापूरला आहे, इकडं सांगलीला आहे, इकडं सोलापूरला आहे, मुंबईमध्ये ग्लोबल पॅगोडा आहे. तर बरीच पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर, भारताच्या बाहेर अशी विपश्यनेची खूप केंद्र आहेत आणि सगळी दानावर चालतात, कुठंही फीज आकारली जात नाही. ते पण दान जुन्या साधकांनी दिलेल्या दानावरच हे काम चालतं.
बर.
स्वयंसेवक स्वतः मोफत सेवा देत असतात, एक पुण्याचं काम आहे आणि लोक दान देतात, काही कमी ॲब्सोल्युटली पडत नाही.
आता हा जर व्हिडिओ आपला बघितलाच जाईल तर त्यांच्या मनात प्रश्न येईल की बाबा कोण कोण करू शकतो विपश्यना, म्हणजे वयोगट असं काही ठरलेलं आहे का? म्हणजे लहान मुलापासून वृद्धापर्यंत असं काही असतं का?
विपश्यना हो, विपश्यना ही साधना साधारणपणे ज्यांचं वय अठराच्या पुढं आहे, एकोणीस वर्षापासून वयोवृद्ध लोकांपर्यंत ही साधना कोणीही करू शकतो. आणि लहान मुलांसाठी नऊ ते अठरा वयोगटाच्या मुलांसाठी एक दिवसाची शिबिरं असतात, त्याला आनापान सती शिबिर असं म्हणतात.
बर.
श्वासाच्या साह्यानं मन एकाग्र करून मनाची सबलता वाढवणं शिकवलं जातं पूर्ण दिवसभर. गोयंका गुरुजींच्या ऑडिओ व्हिडिओ कॅसेटवरच सगळे कोर्सेस चालतात, म्हणजे शेड्यूल सगळं मॉड्यूल फिक्स आहे.
हम्म, हम्म, हम्म,
<coughs> याच्यामुळं काय होतं, मुलांची स्मरणशक्ती वाढते, बुद्धिमत्ता वाढते, एकाग्रता वाढते, भय कमी होतं, चंचलता दूर होते, ग्रास्पिंग पॉवर वाढली की निकालात आमूलाग्र बदल होतो.
हम्म,
आणि आजची मुलं उद्याचं राष्ट्र आहे, त्यामुळं लहान मुलांना आत्तापासून जर मनाची सबलता आणि निर्मलता शिकवली तर उद्याचं राष्ट्र निर्मळ होणार आहे.
हम्म,
त्यामुळं मुलांचे कोर्सेस पण फुल चालतात. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की रत्नाकर गायकवाड मुख्य सचिव, चीफ सेक्रेटरी असताना त्यांनी जी आर पास केला होता की महाराष्ट्रातील सगळ्या शाळेमध्ये शाळा सुरू होताना आनापान ध्यान दहा मिनिटं सक्तीचं केलं होतं.
हम्म, बर
पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला होता.
बर
अजूनही बऱ्याचशा शाळेमध्ये आनापान ध्यान घेतात आणि मग शाळा सुरू होतात. इवन स्टेट गव्हर्नमेंटचे जेवढे एम्प्लॉईज आहेत सगळ्यांना fourteen days commuted leave sanction केलेली आहे.
हम्म, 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 बर
चौदा दिवसाची परावर्तित रजा शिक्षकांना ऑन ड्युटी विपश्यना केलेली आहे, चौदा दिवसाची ऑन ड्युटी.
हम्म. चौदा दिवस.
त्यामुळे शिक्षक देखील याचा फार मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत.
मग असं हे जेलमध्ये का अलाव केलं जात नाही? म्हणजे तिथल्या लोकांना तिथल्या लोकांना तर फार गरज असते, चंचल मन असतात त्यांचे, स्थिर नसतात.
जेलमध्ये विपश्यना चालू आहे, जेलमध्ये विपश्यनेची शिबिरं चालू आहेत. किरण बेदींनी तिहार तुरुंगामध्ये विपश्यनेची शिबिरं मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. कैद्यांच्या इथे येरवड्यामध्ये पण चालू आहेत. बऱ्याच जेलमध्ये विपश्यनेची दहा दिवसाची शिबिरं चालू आहेत. त्यामुळं कैद्यांच्या मनोवृत्तीत आमूलाग्र बदल घडून येतो. कैद्यांच्या मनावर जे काही ओरखडे ओढलेले आहेत किंवा आतमध्ये जाऊन जे त्यांच्या भावभावनांचं दमन झालेलं आहे, तर त्या सगळ्यांमुळं ते सायकिक होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे विपश्यना घेतल्यानंतर त्यांच्या मनाची शुद्धी होती आणि कैदी व्यवस्थित वागून ज्यावेळेला तो बाहेर पडतो ना, तर तो माणसासारखं जीवन जगू शकतो आणि माणसांमध्ये पुन्हा एकदा तो मॅच होऊन आनंदाने जीवन जगू शकतो. अशी खूप उदाहरणं आहेत. इगतपुरीला तर अगदी मर्डर केलेले कैदी तिथं दहा दहा दिवसाची सेवा देत आहेत, झाडू मारतायत, हे पुसतायत, अगदी हात जोडून सगळ्यांना सकाळी घंटी वाजून उठवतायत.
म्हणजे अर्थात वाल्या कोळ्याचा वाल्मिक होतो.
हा वाल्याचा वाल्मिकी, वाल्याचा वाल्मिकी, यस यस.
अच्छा, आता अनेकांना प्रश्न पडतोय की हा कोर्स किती दिवसाचा असतो आणि कसे कसे कोर्स असतात त्याचे?
हा कोर्स कमीत कमी दहा दिवसाचा असतो. पूर्वी मोठी शिबिरं होती, पण आता कलियुगामध्ये लोकांना वेळ खूप कमी असल्यामुळं दहा दिवस कमीत कमी तिथं राहायला लागतं, मौन पाळायला लागतं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
वेळ हो हो.
त्यामुळं दहा दिवस कंपल्सरी तिथं राहायलाच लागतं.
कोर्स किती किती दिवसाचे असतात?
दहा दिवसाचं शिबिर पास झाल्यानंतर मग एक सतीपठाण नावाचं शिबिर, एक दोन सेवा केल्यानंतर वीस दिवसाला ॲडमिशन मिळतं. नंतर मग थर्टी डेला काही लोक जातात, काही फॉर्टी फाय डेला जातात, काही सिक्स्टी डेला जातात. साठ साठ दिवसाची शिबिरं लोक करतात. ही शिबिरं केल्यानंतर आचार्य वगैरे म्हणून ते सेवा देत असतात.
बरं, म्हणजे कमीत कमी आता अनेकांना प्रश्न पडतो की इतके दिवस आम्हाला सुट्टी मिळणार नाही, अनेक जण व्यवसाय करतात, नोकरी करतात, वेळ भेटत नाही, मग कमी दिवसाचे कुठले अ, शिबिर असतात?
नाही, कमीत कमी दहा दिवसाचं शिबिर विपश्यना समजून घेण्यासाठी तो कमी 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 करत सात दिवसांवर गोयंका गुरुजींनी आणून शिकवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना लक्षात आलं की पल्ले नाही पड रहा है. मग दहा दिवसाचं कंपल्सरी केलं आहे. आणि आपण जो प्रश्न करतो की दहा दिवस वेळ नाही आहे, आता हार्ट स्पेशलिस्टने सांगितलं की तुमच्या हार्टला ब्लॉकेज आहे, तुम्हाला ॲडमिट व्हायलाच लागेल, तर आपण ॲडमिट होतोच ना. त्यामुळं आपलं मन आजारी आहे, त्यामुळं आपल्याला मनशुद्धीसाठी त्यातून बाहेर निघण्यासाठी दहा दिवस आपण आपल्या स्वतःला दिले पाहिजेत. कारण या जगातलं सगळ्यात मोठं सुख निरोगी काय आहे, त्याच्यापेक्षा मोठं सुख कुठलं आहे.
दिन बरं, दिनचर्या काय असते?
त्यामुळं
आता त्या शिबिरामध्ये गेलो तर कशा प्रकारे असतं, म्हणजे आपण मोबाईल बाळगू शकतो का, किंवा कशी कशी दिनचर्या असते आणि काय काय केलं जातं शिबिरात?
पहिल्याच दिवशी तुमचे मोबाईल जप्त केले जातात, <clears throat> म्हणजे काढून घेतले जातात सगळं तुमचं सामान. आणि तुम्हाला सकाळी साधारणपणे चार वाजता उठवलं जातं. त्यानंतर साडेचारला तुम्ही धम्मा हॉलमध्ये जाऊन मेडिटेशन स्टार्ट होतं. ते साडेसहापर्यंत मेडिटेशन तुम्हाला करायला लागतं. मध्ये तुम्ही बाहेर वॉशरूमला वगैरे येऊ शकता. त्यानंतर साडेसहा ते आठ ही वेळ जी आहे ती तुमची आंघोळ पाणी न्याहारी वगैरे सगळं तिथं ठेवलेलं असतं. नाश्ता तुम्ही हाताने घ्यायचा, प्लेट वगैरे हाताने धुवून ठेवायच्या. त्यानंतर आठ नंतर परत चालू होतं तर अकरा वाजेपर्यंत तीन तास मध्ये एक एक तासाने एक दहा मिनिटाचा गॅप देऊन टोल होतो. तुम्ही वॉशरूमला जाऊन तुम्ही तुम्ही फिरून येऊ शकता. मग अकरा वाजेपर्यंत परत परत ध्यान, अकरा ते पुढं एक वाजेपर्यंत जेवण, थोडी विश्रांती, कारण पहाटे लवकर उठलेला आहे तो. एक ते पाच परत ध्यान आहे. तर मध्ये मध्ये एक एक तासाचे स्लॉट पाडलेले. पाच ते सहा थोडा नाश्ता दिला जातो नवीन साधकांना, भेळ वगैरे असं फळं वगैरे. जुन्या साधकांना तो पण देत नाही आहे.
जे पहिल्यांदा बसले त्यांना.
हां, जुन्या साधकांना ते पण देत नाही, फक्त लिंबू सरबत. आणि मग साधारणपणे सहा ते सात परत ध्यान. साडेसातला गोयंका गुरुजींचा व्हिडिओ चालू होतो. आज दिवसभरामध्ये आपण काय शिकलो आणि तुम्हाला काय काय त्रास झाला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला क्लिअर होतात. आणि रात्री व्हिडिओ संपल्यानंतर अर्धा तास ध्यान ध्यान झालं की नऊ वाजता विश्राम करे, आपण आपल्या रूममध्ये जाऊन झोपायचं. असं जनरल शेड्यूल असतं.
Rahul Gandhi असतील, Arvind Kejriwal असतील किंवा अनेक नामांकित व्यक्तिमत्व हे विपश्यनेकडे येतात. सो स्वारगेटमध्ये, स्वारगेटच्या इथं जे शिबिर आहे त्या ठिकाणी तर Arvind Kejriwal आले होते. बरं, ओव्हरऑल आता मला सगळ्यांचाच प्रश्न, म्हणजे सगळ्यांच्याच संदर्भातला प्रश्न आहे हा, की कुठल्या कारणासाठी नेमके विपश्यनेकडे जास्त लोक येत असतात?
Arvind Kejriwal, सुरेश प्रभू अशासारखी दिग्गज लोक, इवन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटलांची कन्या सौ ज्योती राठोड वगैरे अशी खूप दिग्गज लोक, I S I P S लोक स्वारगेटला पण येऊन बसतात. तर मेन कारण म्हणजे मनाची शुद्धी, मनाची सबलता आणि शरीराची सबलता. कारण मन आणि शरीर एकत्र आहे, माइंड मॅटर का प्रपंच आहे. त्यामुळे ज्या वेळेला माणसाला लक्षात येतं की अरे सगळं काही आहे, पैसा पाणी प्रतिष्ठा सगळं आहे आपल्याकडे भरपूर, पण अस्वस्थता आहे, बैचेनी आहे, नीट झोप येत नाहीये, काही आजार जडलेले आहेत, त्यावेळेला माणूस स्वतःसाठी वेळ काढायला लागतो. आणि आध्यात्मिक भाषेत त्याचं पुण्यच असतं की त्यावेळेला तो त्याला वेळ मिळतो, त्याला कोणतरी गुरु भेटतो, त्याला ते सांगतो आणि तो येऊन बस बसतो. शेवटी हे आध्यात्मिक स्पिरिच्युअल लेवलला की बहुत बडा पुण्य होता है जिस किसी को विपश्यना जैसा ध्यान मिलता है, असा एक वचन आहे.
विपश्यना कुणी करावी?
विपश्यना सगळ्या मानवजातीने करावी, सगळ्यांनी करावी, कारण प्रत्येकाला मन आहे आणि प्रत्येकाला ताण आहे. आणि जसं गरीबातला गरीब माणूस दहा रुपयाचं का होईना दूध घेतोच चहा करण्यासाठी, तसं प्रत्येक माणसाला विपश्यनेची गरज आहे. कारण लोकसंख्येच्या एक टक्का माणूस ठार वेडा आहे, सायकॅट्रिस्टचा अहवाल आहे. तेहतीस टक्के बाउंड्री लाईनवर आहे. जगातल्या दहा टक्के लोकांना रात्री नीट झोप येत नाहीये. दोन हजार सत्तावीस साली जगातली चाळीस टक्के लोक मानसिक आजारांनी ग्रस्त असतील. हाय ब्लड प्रेशर, डायबिटीजचे रुग्ण सर्वाधिक आहे. पुणे शहरामध्ये एका वर्षात पाचशे पंच्याण्णव जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यामुळं प्रत्येकाला स्ट्रेस आहे आणि प्रत्येकाने आहे ना आपल्या मनाची सबलता, जसं आपण बॉडीसाठी जिम करतो, योगा करतो, प्राणायाम करतो, वेट लिफ्टिंग करतो, जे काही म्हणजे प्रत्येकाला आपापल्या याच्यानुसार ते करतात, तसं मनाची जिम म्हणजे विपश्यना आहे असं मला वाटतं. प्रत्येक माणसाने करावी, प्रत्येकाने आपल्या मुलांना आनापानसतीला पाठवावं.
विपश्यनेमुळे मन शांती असेल किंवा शांतता, स्थैर्य लाभतं, मात्र कुठले असे रोग बरे होतात विपश्यना केल्यानंतर?
कुठले रोग असं स्पेसिफिक म्हणण्यापेक्षा जर मेडिकल सायन्स म्हणत असेल किंवा नव्वद टक्के आजार, काही जण म्हणतात सत्तर टक्के, काही जण नव्वद टक्के, चला आपण मध्यम मार्ग काढूया, साठ टक्के म्हणूया. साठ टक्के आजार हे जर मानवी मनाशी संबंधित असतील, मनाशी संबंधित असतील, प्लासिको इफेक्ट नावाचा एक इफेक्ट आहे ना, की एका डॉक्टरनी सहा जणांना औषध दिलं, सहा जणांचं डोकं दुखत दुखत होतं, तो डॉक्टर सहा जणांचा फॅमिली डॉक्टर होता, डॉक्टरवर सहा जणांचा विश्वास होता, त्यांनी तीन जणांना पॅरासिटामॉल टाकून दिलं कॅप्सूलमध्ये, तीन कॅप्सूल रिकाम्या दिल्या, सगळ्यांना सांगितलं की दोन तासात तुमचं डोकं थांबेल शंभर टक्के, सगळ्यांचं डोकं थांबलं. प्लासिको इफेक्ट त्यांच्या मनात टाकलं की डॉक्टरनी आपल्याला औषध दिलं, आपल्याला बरं वाटलं. म्हणजे शेवटी मनाशी संबंधितच आजार आहे, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मनाचा व्यायाम प्रत्येकाने केला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, ज्या प्रश्नाने आपण सुरुवात केली होती, अर्थात धनंजय मुंडे, धनंजय मुंडे यांना विपश्यना केल्यानंतर स्थैर्य, शांती, आता चांगली झोप त्यांना लागेल का?
त्यांनी विपश्यनेचं हे शिबिर केलेलं आहे. विपश्यनेच्या शिबिरामध्ये त्यांना कळलं की नेमका मनाचा व्यायाम कसा करायचा. आता त्यांनी डेली प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. म्हणजे अयंगारांनी योगासनं शिकवले, पण डेली जर मी योगाची प्रॅक्टिस केली त्याचा मला लाभ होईल. त्यामुळं practice is the main thing. म्हणजे माणसाला प्रॅक्टिस परफेक्ट करत असते. त्यामुळं धनंजय मुंडेंनी जर रोज सकाळ संध्याकाळ मेडिटेशनचा अभ्यास केला तर त्यांच्या बॉडी आणि माइंडमध्ये आमूलाग्र चेंज होईल, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. गॅरंटी.
शेवटचा प्रश्न, भारतातील लोक तर करतात विपश्यना, मात्र विदेशातील लोकांचा ओढा फार जास्त वाढलाय वाढलाय कुठल्या देशातील लोक जास्त येतात?
विदेशा विदेशामध्ये समृद्धी असल्यामुळं ते खूप चंगळवाद फोफाळलेलं आहे, कल्चर नाही आहे तिथं.
हम्म.
त्यामुळे जेवढा चंगळवाद तेवढं अस्वस्थ मन आहे.
हम्म.
व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत किंवा इतर ज्या गोष्टी आहेत मानवी मनाशी संबंधित किंवा षड्रिपू आहेत, ते इतक्या मोठ्या प्रमाणात त्याला आहार दिला जातो परदेशामध्ये की त्यामुळं तो माणूस आहे ना तो बैचेन होतो, अस्वस्थ होतो, व्याकुळ होतो, अँझायटी जास्त प्रमाणात, डिप्रेशनमध्ये जातो.
हम्म. हम्म.
त्यांना विपश्यनेची जास्त गरज आहे.
कुठल्या कंट्रीतले जास्त लोक येतात?
पूर्ण जगभरातून सगळ्या सगळ्या कंट्रीतून येतात.
बरं, दुसरा प्रश्न असा की जगात कुठल्या कुठल्या देशामध्ये विपश्यनेचे सध्या शिबिरे चालतात?
जगातल्या सगळ्या देशांमध्ये विपश्यना आहे. विपश्यना नाही, पाकिस्तानमध्ये पण विपश्यना आहे.
पाकिस्तानमध्ये सुद्धा?
बेनझीर भुट्टोनी बेनझीर भुट्टोंना आनापान <clears throat> सती ध्यान करायला लावलं. त्यांना जवळजवळ महिनानो महिने झोप येत नव्हती. त्या ध्यान करता करताच त्या म्हणल्या मला झोपायचंय, आणि त्यांनी अर्धा तासाची रेस्ट घेतली. एवढा फरक पडला होता विपश्यनेने.
धन्यवाद कोहिनकर साहेब. तर हे होते दत्ताजी कोहिनकर.
आणि दुसरी अजून एक गोष्ट सांगावीशी अशी वाटते की श्वास आणि संवेदनांच्या आधारावर साधना असल्यामुळं कुठल्याही जातीचा, धर्माचा, वर्णाचा, पंथाचा, देशाचा स्त्री पुरुषी साधना करू शकतो.
काही संबंध नाही.
कारण लोकांच्या मनात एक गैरसमज आहे, बुद्धांनी शोधून काढलेली आहे. <clears throat> इथं कुणालाही बुद्ध वगैरे धर्म स्वीकारायला लागत नाही.
ही कला आहे.
माणूस आहे तो कुठल्याही वर्णाचा, संप्रदायाचा, जातीचा असू द्या, त्याने यायचे, श्वास जाणायचे. श्वासाला कुठे जात धर्म पात आहे, संवेदना जाणायचे, त्याला कुठे धर्म संप्रदाय आहे. त्यामुळं कुठल्याही जातीचा, वर्णाचा, संप्रदायाचा माणूस हा विपश्यना करून आपल्या मनाची शुद्धी, आपलं आयुष्य आनंदाने जीवन जगू शकतो. सारे मानव प्राणी न उच्च नीच ना कोणी, कोणी यावे शुद्ध व्हावे बुद्धांच्या चरणी. आता मी एक कोहिनकर पाटील आहे, पण बुद्धांनी माझ्या जीवनामध्ये लाईफ ट्रान्सफॉर्मेशन केलं, त्यामुळं नमन पहिल्यांदा मी गौतम बुद्धांना करतो.
नक्कीच धन्यवाद डॉक्टर कोहिनकर साहेब. तर डॉक्टर कोहिनकर यांनी आपल्याला विपश्यना काय आहे, विपश्यनेचे फायदे काय होतात, विपश्यनेचा प्रचार आणि प्रसार ते करत असतात. तथागत गौतम बुद्धांनी विपश्यनेसारखी एक साधना, उपासना जी की आपल्याला मनाला शांती देते आणि आपलं चित्त थारेवर आणतं अशी ही कला दिलेली आहे. आणि त्याची जी शिबिर आहेत त्यामध्ये कसं जायचं, कशा प्रकारे ही उपासना करायची याबद्दल सविस्तर माहिती डॉक्टर कोहिनकर यांनी आपल्याला सांगितलेली आहे. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.